नमस्कार, Geeta's Veg Recipe तुम्हा सर्वांचे मनापासून स्वागत.
आज आपण मुलांच्या डब्यात देण्यासाठी पौष्टिक असे पालकाचे आप्पे कसे करायचे ते पाहणार आहोत. तर हे आप्पे खायलाही खूप छान लागतात आणि मुलांनाही पौष्टिक काहीतरी डब्यात देण्यासाठीही उत्तम पर्याय आहे.
आणि तुम्ही पाहू शकता मस्त असे जाळीदार आप्पे तयार होतात.
चला तर मग रेसिपीला सुरुवात करूयात.
तर त्यासाठी इथे मिक्सरच्या भांड्यात पंधरा ते वीस पालकाची स्वच्छ पाणी धुवून घ्यायची आणि आता यामध्येच पाच ते सहा हिरव्या मिरच्या, दहा ते बारा लसूण पाकळ्या आणि थोडासा कढीपत्ता यामध्ये टाकायचा आहे. आणि आता आपल्याला ह्याची पेस्ट करून घ्यायची. तर इथे मी थोडंसं पाणी टाकून छान अशी याची पेस्ट करून घेतलेली आहे. तुम्ही पाहू शकता मस्त अशी पेस्ट तयार झाली आहे. तर आता एका भांड्यात आपल्याला ज्वारीचं पीठ घ्यायचं आहे. तर इथे मी दीड वाटी ज्वारीचं पीठ घेतलेलं आहे आणि यामध्येच पाव वाटी रवा घ्यायचा आहे. स्वच्छ धुवून बारीक चिरलेली कोथिंबीर यात टाकायची आणि यातच पाव चमचा हळद, पाव चमचा बेडगी मिरची पावडर, अर्धा चमचा चाट मसाला
आणि एक मोठा चमचा धना पावडर घालायची आहे,
एक चमचा जिरी पावडर, चवीनुसार मीठ टाकायचं आहे. आणि आता या सर्व मिश्रणात आपण जी पालकाची पेस्ट करून घेतली ती यामध्ये टाकून घ्यायची. आता हे सर्व मिश्रण मिक्स करून घ्यायचं आहे. तर इथे हिंग टाकायचे राहिले होते, तर यामध्ये पाव चमचा हिंग घालायचं आहे आणि यात आपल्याला थोडं थोडं पाणी टाकून व्यवस्थित असं हे घट्टसर मिश्रण बनवून घ्यायचं आहे. तर जास्त पातळही नाही आणि घट्टही नाही हे मिश्रण ठेवायचं. तर अशा पद्धतीने हे मिश्रण छान फेटत राहायचं आहे. तीन ते चार मिनटं हे मिश्रण अशा पद्धतीने फेटत राहिले की आप्पे छान असे जाळीदार होतात. तर इथे आपण ज्या वाटीने ज्वारीचं पीठ घेतलं त्याच वाटीने एक वाटी पाणी टाकलेलं आहे. तर हे प्रमाण परफेक्ट आहे.
आता या मिश्रणावर झाकण ठेवून आपल्याला एक दहा ते पंधरा मिनिटासाठी हे पीठ भिजवून घ्यायचं आहे.
अशाच मस्त वेगवेगळ्या रेसिपीज पाहण्यासाठी Geeta's Veg Recipe subscribe करा आणि त्याचबरोबर बेल आयकॉनवर क्लिक करा. तर इथे पंधरा मिनटं झालेले आहे. हे बॅटर छान असं भिजलेलं आहे. आता यात आपल्याला तीन मोठे चमचे सफेद तीळ घालायचे आणि आता हे तीळ व्यवस्थित असे मिक्स करून घ्यायचे. आता तीळ मिक्स करून झाले की यात पाव चमचा खायचा सोडा घालायचा आहे आणि सोडा टाकून ते छान असं व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे.
आता हे छान मिक्स करून झाले. आता आपण इथे आप्पे करून घेऊयात. तर आता इथे आप्पे पात्र गरम करायला ठेवून त्यात थोडंसं तेल घालून घ्यायचं. तर अशा पद्धतीने सर्व तेल पसरवून घ्यायचं आहे आणि आता यामध्ये तयार केलेलं मिश्रण टाकायचं आहे. तर अशा पद्धतीने एक एक चमचा भरून सर्व ह्याच्यात मिश्रण टाकून घ्यायचं आहे. तर मिश्रण टाकताना पहिल्यांदा कडेकडेनेच मिश्रण टाकायचं आहे, नंतरून मध्यभागात मिश्रण टाकून घ्यायचं आहे. आणि आता यावर एक मिनटं झाकण ठेवून गॅस मध्यम आचेवर ठेवायचा. तर इथे एक मिनिट झालेला आहे. आता आपण हे पाहूयात. आता यावर सर्व बाजूने थोडं थोडं तेल टाकायचे. तेल टाकल्यामुळे आप्पे पटकन निघतात आणि दुसऱ्या बाजूने छान खरपूस भाजले जातात. तर तुम्ही पाहू शकता मस्त असे आप्पे फुगले आहेत आणि छान भाजले पण आहेत. तर अशा पद्धतीने छान आप्पे आपले भाजून घ्यायचे. तर आप्पे भाजताना आपल्याला हे आप्पे पात्र थोडं थोडं असं फिरवत भाजून घ्यायचे, म्हणजे सर्व बाजूने छान असे भाजले जातात. तर इथे दुसऱ्या बाजूने छान असे भाजले आहेत. तर हे काढून घ्यायचे. आणि आता अशाच पद्धतीने सर्व आप्पे करून घ्यायचे. तर इथे तुम्ही पाहू शकता मस्त असे आपले पालकाचे पौष्टिक जाळीदार आप्पे तयार झालेले आहेत. तर एवढ्या मिश्रणात बरोबर पस्तीस आप्पे तयार होतात. तर आता आपण मस्त खमंग खुसखुशीत पालकाचे पराठे कसे करायचे ते पाहू. तर इथे मी पीठ आधीच मळून ठेवलेलं होतं, त्यातला आता एक उंडा घेऊन आपल्याला याची छान अशी चपाती लाटून घ्यायची. तर अशा पद्धतीने आपल्याला मोठी चपाती लाटून घ्यायची आहे. आणि आता यावर थोडंसं तेल टाकून घ्यायचं आहे.
आणि आता तेल टाकून झालं की यावर आपल्याला मसाले टाकायचे आहेत. तर इथे मी अर्धा चमचा बेडगी मिरची पावडर टाकून घेतली आहे, पाव चमचा लाल तिखट, पाव चमचा हळद, एक चमचा धना पावडर आणि थोडेसे तीळ. आणि आता हे सर्व व्यवस्थित असं पीस पसरवून घ्यायचं आहे आणि यावरच आता बारीक चिरलेला पालक टाकायचा आहे. आणि आता याची छान अशी वळकुटी करून आपल्याला हे लाटून घ्यायचं आहे. आणि आता यावर पीठ टाकून अशा पद्धतीने हा पराठा लाटून घ्यायचा आहे. आणि आता हा पराठा लाटून झाला की मस्त तव्यावर तेल टाकून भाजून घ्यायचा आहे. तर अशा पद्धतीचा आपण पालकाचाही छान खरपूस पौष्टिक असा पराठा करून मुलांच्या डब्यातही देऊ शकतो.
तर तुम्हाला ह्या दोन्ही रेसिपी कशा वाटल्या हे कमेंट करून नक्कीच सांगा आणि व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करायला विसरू नका.
तर पुन्हा भेटूया अशाच एका नवीन रेसिपीसोबत. धन्यवाद.